विश्वची घर भासुनी जीव हा होत सदा दंग, प्रगटतो भक्तीचा रंग, असा हा संतांचा संग, असा हा संतांचा संग.
विश्वची घर भासुनी जीव हा होत सदा दंग, प्रगटतो भक्तीचा रंग, असा संतांचा संग, असा संतांचा संग.
सेवेची सत्ता लाभते भक्तांच्या हाता,
लाभते भक्ताच्या हाता.
सेवेची सत्ता लाभते भक्तांच्या हाता, होतसे ब्रह्मची निज अंग, असा हा संतांचा संग, असा हा संतांचा संग.
विश्वची घर भासुनी जीव हा होत सदा दंग, प्रगटतो भक्तीचा रंग, असा संतांचा संग, असा संतांचा संग.
अहंकार गळतो लोभ हा त्यागाने पळतो.
लोभ हा त्यागाने पडतो.
अहंकार गळतो. लोभ हा त्यागाने पळतो. चढतसे प्रेमाची भंग असा हा.
जय गुरु रामकृष्ण हरी. आज श्री क्षेत्र पंढरपूर येथे भक्तिसागर या 65 एकराच्या परिसरामध्ये वृक्षदायी प्रतिष्ठान श्री क्षेत्र देहू व वृक्षदायी गृह व वृक्षप्रेमी पंढरपूर यांच्या माध्यमातून आज भगवान पांडुरंगाच्या भूमीमध्ये नांदुरकी वृक्ष जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या देहू येथील नांदुरकी वृक्ष आज लावण्यात आला. या प्रसंगी आपली वृक्षदायी संस्थे श्री गुरुदेव सेवक आपली सेवा करत आहे. झाडांना पाणी देण्याचे कार्य श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये करत आहे. भाग्यगुणा लाभे ऐसे सद्गुण कार्य वेळ जात असे. रामकृष्ण हरी जय गुरु. वृक्ष सर्वाची सेवा करतो, छाया पुष्पे फळ देतो, शेवटी का प्राण तोही कार्याला होतो सेवेसाठी. रामकृष्ण हरी. झाड वृक्ष झाडे दिसती ओढीत बद्ध, सरळ सुंदर हिरवी शुद्ध, घर मालकाची करी खुद्द काम आपल्या हातांनी. जय गुरु रामकृष्ण हरी.
सत्संगाविण ज्ञान मिळेना सद्गुरु बोधाचे.